सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. चार वर्षापूर्वी झालेल्या पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये बिंदू नामावलीचे कारण दाखवून केवळ ओबीसींचे साडेचार हजारपेक्षा जास्त पदांची कपात केलेली होती. त्यामुळे आपले साडेचार हजार मुलं नोकरीपासून वंचित आहेत. महावितरण भरती, प्राध्यापक भरती अशा कित्येक भरतींमध्ये ओबीसींवर बिंदू नामावली तर घोट घोळ करून अन्याय केला आहे. ओपनला अर्थात E W S, S E B सीला जास्तीत जास्त पदे घेण्यासाठी मागच्या वेळी कपातीचं कारस्थान झालं आणि यावेळी आपण ओपनमधून लागलेल्या ओबीसी शिक्षकांना कॅटेगरीमध्ये दाखवून ओबीसी बिंदू कमी करून ओबी ओपनला बिंदू मोकळा करून देण्याचं कारस्थान झालं आहे. काल पडळकर साहेबांनी हा विषय अधिवेशनात मांडला. अशा प्रत्येक ओबीसी व मागासवर्गीयवरील अन्यायाच्या विरोधात बोलण्यासाठी आपली माणसं विधानसभेत, मंत्रिमंडळात आणि सत्तेत पाठवणं गरजेचं आहे. पृथ्वीराज चव्हाणपासून तर बच्चू कडूंपर्यंत सर्वच माणसं जातीच्या वळणावर जात आहेत. त्यांचे छोटे छोटे आमदारसुद्धा मराठा आरक्षणाचा एकच प्रश्न घेऊन विधिमंडळात बोलत आहे. म्हणजे मत ओबीसींचे घेणार आणि बाजू एका जातीची मांडणार अशा सगळ्या मराठा आमदारांना आता ओबीसीनं घरी बसवलं पाहिजे. ओबीसी कल्याणाचा मार्ग ओबीसी राजकीय सत्तेतूनच जातो. सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. वसंत हारकर डॉक्टर. कही हम भूल ना जाए.